तर आई बहिणी वरून जर माझ्याकडून शब्द गेले असेल तर ते शब्द मी मागं घेतो मी दिलगिर पण व्यक्त करतो कालपर्यंत मी ऑपरेशन केलं काल ऑपरेशन हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालेला आहात रोको कशी आहे काय एकदम व्यवस्थित आहे आता सतरा दिवस ऑपरेशन असल्यामुळं त्रास झाला परंतु आता डॉक्टरांनी व्यवस्थित ट्रीटमेंट दिली व्यवस्थित आणखीन राहा म्हणते दोन चार दिवस आता व्यवस्थित लोकांमध्ये कालपर्यंत संभ्रम होता की तुम्हाला अटक केली आहे का तुमचं उपोषण का काय नाही ती फडणवीस साहेबांची किमाया होती नेटवर्क सगळं बंद करणे लोकात काहीतरी वातावरण पसरवून देणे काहीतरी घडलं पाहिजे असं पण मी घडू देत नाही विस्कळीत तर शांतता होऊ देत नाही मी राज्यात अजिबात हो पण देणार नाही त्यांचा डाव हनून पाडणार आणि शांततेत आंदोलन कायम कायमस्वरूपी सगळ्या शोयांची अंमलबजावणी होईपर्यंत राहणार तुम्ही फडणवीस आरोप करता मात्र आरोप करत असताना दोन दिवसांपूर्वी त्यांना तुम्ही शिवराळ भाषा वापरली तो विषय सुद्धा विधानसभेमध्ये त्यांनी चर्चेत आणला त्याच्याबद्दल काय मत आहे तुमचं हो ते मी पण ऐकलं की त्यांनी विधानसभेत म्हणले ते विधानसभेच्या पाटलावर ते छत्रपती शिवरायांचं नाव त्यांनी विचारलंय तिथं आणि त्यांचे विचार आणि त्यांच्या काळात असं होतं का तर आता छत्रपतीचं नाव घेतलं म्हणल्याच्यानंतर मी या जनतेला मायबाप मानतो आणि अनावधानानं माझ्याकडून ते शब्द गेली असतील कारण कोटा सतरा अठरा दिवसाचा अन्न नव्हतं माता माऊलीला मी मानतोय माय बहिणीला मानतोय आणि त्यांनी त्या विधानसभेच्या पटलावर तसा विषय काढला की आई बहिणीवरून बोलणं योग्य आहे का तर, तर आई बहिणीवरून जर माझ्याकडून शब्द गेले असेल तर ते शब्द मी मागं घेतो मी दिलगिरी पण व्यक्त करतो कारण आई बहिणीसाठी दिलगिरी व्यक्त करणार छत्रपतींचा विचार म्हणल्यावर त्यांनी तिथं घेतला आहे म्हणून त्या छत्रपतीच्या विचारावरच मी चालतोय आणि मग तर तिथं मला मी मागासारखं नाराज बाकीचं तर काही अडचणच नाही सगळ्या सोयऱ्यांची अंबलबजावणी घेतल्याशिवाय मी भेटू शकत नाही हटणारही नाही त्यांच्या काय चौकशी आहेत त्यांनी त्या बिनधास्त करावं एस आय स्थापन केलं दुसऱ्या बाजूला एस आय टी पण स्थापन केलेली आहे त्याच्याबद्दल काय नाही नाही ती बिनधास्त चालून द्यावं त्यांनी त्याच्याबद्दल काय नाही त्यांनी ते बाकीचं बिंदास्त चालून द्यावं यंत्रणा आहेत त्यांना कशा चालवायच्यात काय करायचे काय धाक दाखवायचे मी माझ्या मराठा समाजासाठी आयुष्यभर जेलला सडायला तयारी आणि लढायला पण तयारी मी ओबीसीतून आरक्षण सगळ्या वेळेचे अंमल भजन घेतलं श्वाटूच शकत नाही मात्र हे खरं आई बहिणीला मानतो जनतेला मायबाप मानले आणि जर त्या अनावधानानं त्या उपोषणाच्या त्या याच्यामध्ये चिडचिड असती जर गेलं असेल तर आय बहिणीला मानतो म्हणल्याच्यानंतर त्यांनी तर विधानसभेच्या पटलावर अधिवेशनात घेतलाय तो विषय की छत्रपतींच्या विचारात छत्रपतींच्या काळात असं होतं का तर आई बहिणीवरून बोललं जातं का तर मात्र मुख्यमंत्री साहेबाला किंवा त्यांना सा, बोलण्यात किंवा मला तर वाटतच नाही मी त्यांना बोललो असत सरकारला म्हणलं असत तरीही पण आई बहिणीचा विषय आला म्हणल्याच्यानंतर ज्ञान धनान माझे कोणालाच मी ती शब्द मागे घेतो दिलगिर पण व्यक्त करतो पण हटत नाही ओबीसी आरक्षण घेतल्याशिवाय सगळ्या सोयीचं आम्ही एक इंच सुद्धा हटत ओके देश विदेशातील प्रत्येक घड़ोड़ं से लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीवी चा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सब्स्क्राइब करा तस सर्व नोटिफिकेशन साथ बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका